बुलढाणा आगारात भंगार झालेल्या बसेस, प्रवाशांना मिळतोय त्रास, सरकारचं दुर्लक्ष. राज्य सरकार एकीकडे महिलांसाठी विविध योजनांमध्ये आरक्षण देत आहे, त्यांचं सक्षमीकरण करण्याचं धोरण आखतंय, परंतु दुसरीकडे सामान्य प्रवाशांना सुखद, सुरक्षित आणि वेळेवर वाहतूक सेवा मिळावी यासाठी यासाठी कोणतेही ठोस पावलं उचलताना दिसत नाही. याचं जिवंत उदाहरण म्हणजे बुलढाणा जिल्ह्यातील एस टी आगारात उभ्या असलेल्या मोठ्या प्रमाणातील भंगार अवस्थेतील बसेस. बुलढाणा एस टी आगारात अनेक बसेस गेल्या अनेक महिन्यांपासून नादुरुस्त अवस्थेत उभ्या आहेत. काही बसेस तर पूर्णपणे भंगार अवस्थेत असून त्यांची दुरुस्ती होण्याची शक्यता नाही. परिणामी रोज प्रवास करणाऱ्या सामान्य नागरिकांना अपुरी बस सेवा मिळते. प्रवासात गर्दी, उशिरा पोहोचणाऱ्या गाड्या आणि बस मिळण्यात होणारी अडचण यामुळे प्रवाशांचे हाल होत आहेत. शहरासह ग्रामीण भागातील विद्यार्थी, महिलांचा, शेतकरी आणि नोकरदार वर्गाचा एस टी बसेसवर मोठा विसंब आहे. मात्र सध्याच्या रस खस्ता बस सेवेने त्यांचा रोजचा प्रवास त्रासदायक ठरतोय. विशेष म्हणजे काही मार्गावर तर बसेस कमी झाल्यामुळे नागरिकांना खाजगी वाहनांवर अवलंबून राहावं लागतंय, ज्यामुळे त्यांचं आर्थिक नुकसानही होत आहे. स्थानिकांनी एस टी प्रशासनासोबतच राज्य सरकारकडे वारंवार तक्रारी केल्यात, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. प्रवाशांचं म्हणणं आहे की सरकारने महिलांसाठी सवलती जाहीर केल्या तरी त्या प्रत्यक्षात लाभदायक ठरत नाही, कारण आधीच बस उपलब्ध नाही. सरकारने लक्ष द्यावं. स्थानिक जनतेची मागणी आहे की राज्य सरकारनं तात्काळ या भंगार बसेसच्या जागी नव्या बसे नव्या बसेस उपलब्ध करून द्याव्यात. शिवाय बुलढाणा आगारातील बस सेवा सशक्त करण्यासाठी आवश्यक निधी, मनुष्यबळ आणि व्यवस्थापन सुधारण्याची गरज आहे.